नमस्कार, अजिंक्यचे खुले व्यासपीठ. आपण कात्रज प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये महेश किवडे यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या प्रभागामध्ये अं, म्हणजे जसं की स्थानिक जी लोक असतात भूमिपुत्र, तर त्याच्या व्यतिरिक्त जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के संख्या ही बाहेरची आहे. तर आपण ह्या म्हणजे जे संख्या आहे तर सर्वांना एक रोजगार संधी म्हणा किंवा त्यांच्यासाठी अधिक काही असे वेगळे काय तुमचे नियोजन आहे, काय सांगाल आपल्या प्रभागाबद्दल?
शंभर टक्के हा प्रभाग पुण्याचा दक्षिण भागेतला प्रवेशद्वार आहे आणि या परिसरामध्ये बीड असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, कर्नाटक असेल, नाशिक असेल, नांदेड असेल, भोर वेल्हा असेल, ह्या सर्व बाहेरच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकवस्ती वाढलेली आहे. सर्वप्रथम मी या सर्व गोरगरीब जनतेसाठी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी किंवा त्यांना जे काही अडीअडचणी असतील या आधी देखील मी त्यांना भरपूर या ठिकाणी मी लागेल ती मदत माझ्याकडनं जी होईल ती मदत करत आलेलो आहे आणि यापुढेही मी या सर्व सर्वसामान्य लोकांसाठी काम करत राहील.
तर अ, इतर जे बाहेर लोकांचे जे असतात किंवा त्यांचे सणवार असतील किंवा काही उत्साह असतात किंवा त्यांना काम नियोजन अ, कामाबद्दल काय असेल तर त्याबद्दल आपलं काय मत आहे? मंदिर उभारणे किंवा असं काही वेगळे वेगळे विषय.
खरं तर मी स्वतःच या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठं उभं केलेलं आहे. खरं तर आमच्या या संतोषनगर परिसरामध्ये कुठेही या ठिकाणी विरंगुळा केंद्र नाही किंवा आमच्या चिमुकल्यांसाठी खेळण्यासाठी या ठिकाणी कुठं गार्डन नाही, म्हणून मी त्या ठिकाणी मंदिराच्या माध्यमातून सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, त्याचप्रमाणे छोटे आपले लहानगी मुलं असतील यांच्यासाठी देखील मी या ठिकाणी मंदिराची उभारणी करून त्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी वगैरे जागा मी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या सणवार जर म्हटलं तर सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि सर्व जाती धर्माचे कार्यक्रम असतात, सर्व महापुरुषांचे या ठिकाणी कार्यक्रम असतात, जयंती असते, उत्सव असते. या ठिकाणी मी सर्व समाजाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतो.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे, पुणे.